तर वरती बोर्ड लावलेला आहे बघा, तुम्हाला वरती बोर्ड दिसत असेल. सिल्वासा तेरा आहे, वापी तेरा, surat एकशे तेहतीस आहे. हा, इथून राईट. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजलेले आहे सात आणि आता आम्ही सर्व निघालेलो आहे suratला बहिणीकडे. माझी सख्खी बहीण राहते. तर अशा प्रकारे तयारी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. तर आम्ही ॲक्च्युली आमचा प्लॅनिंग होता सहा वाजता निघण्याचा, म्हणजे कसं उन्हाच्या अगोदर, कारण लांबचा प्रवास आहे हा, उन्हाच्या अगोदर निघालं तर थोडं आपण लवकर पोचू. आणि सकाळी नाश्ता वगैरे काही केलेला नाही, आता मध्ये गाडी कुठेतरी थांबून आम्ही नाश्ता करणार आहे. आणि उठायला थोडा उशीर झाला आहे म्हणून सात वाजले आपल्याला निघायला. तर आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तर चला, तर आपली गाडी आलेली आहे. तर चला निघायच्या अगोदर गणपती बाप्पा
मोरया.
चला, प्रवासाला सुरुवात झालेली आहे. कल्याण ते surat ट्रॅव्हल.
हा ठेव.
हा रोड जो मित्रांनो तुम्हाला दिसतोय हा रोड जातो वाडा साईडला आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता घनदाट जंगल आहे आणि या रस्त्यावरती कंटेनर ट्रक वगैरे चालू असतो, मोठमोठ्या गाड्या चालू असतात. कारण इथे तुम्ही जर मागं जाल तर आता गाडी पुढं गेलेली आहे आमची थोडी, त्याच्यामुळे मला दाखवता नाही आलं. कारण इकडे छोट्या मोठ्या कंपन्या आहे आणि वेअर हाऊस देखील आहे. आणि इकडे लेफ्ट साईडला बघू शकता खानिवली गाव आहे आणि इथे खड्ड्यामध्ये पाणी साचले, याचा अर्थ म्हणजे रात्री पाऊस झालेला आहे इथे. बघ आहे हो. आत्ता आपण आहोत पाली या रोडला आणि तुम्ही बघू शकता पुढे पाली आहे, पाली चौक आहे. आणि राईट साईडला तुम्ही बघाल तर विक्रमगड आहे. विक्रमगडवरून देखील तुम्ही अहमदाबादला जाऊ शकता. आणि सरळ मनोर आहे, हा मनोर रोड आहे. आणि काही ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहे, तर काही ठिकाणी पूर्ण छान रोड आहे हा, कुठेही खड्डा नाही आहे, एकदम क्लीन आहे. आणि आजूबाजूला तुम्ही भाताची शेती तुम्ही बघू शकता, खजुराचे देखील झाडं आहेत आणि आंब्याचे देखील काही ठिकाणी झाडं आहेत. आणि इथे जास्त प्रमाणामध्ये आदिवासी लोक तुम्हाला दिसून येतील. तुम्ही समोर बघाल तर हा टोल नाका तुम्हाला दिसेल. पूर्वी हा चालू होता, आता बंद केलेला आहे. तर काही ठिकाणी जे आतले टोल नाके आहे ते बंद केलेले आहे आणि जे मेन हायवेवरचे आहे टोल नाके ते अजूनही सुरू आहे. ते रस्त्याचं काम चालू आहे. आणि पुढे तुम्ही बघू शकता वरती पाटी लावलेली आहे. लेफ्ट साईडला mumbai शंभर किलोमीटर, बोईसर तेवीस राईट साईडला, आणि राईट साईडला surat दोनशे आठ किलोमीटर आणि अहमदाबाद चारशे त्रेचाळीस किलोमीटर आहे बघा. आणि अशा प्रकारे रस्त्याचं काम चालू आहे इकडे. या बाजूला झालेलं आहे, हा बाजू राहिलेली आहे. मोठमोठ्या गाड्या इथं, मालाच्या गाड्या इथून जातात आहे, कारण काही ठिकाणी कामं चालू आहे, काही ठिकाणी चांगला रस्ता आहे. तर हा हायवेवरचा ब्रिज आहे, हायवे आहे तो. आणि इथून हा mumbai अहमदाबाद हायवे. तर लेफ्ट साईडला mumbai रोड जातो बघा. आणि आपल्याला आता वळायचं आहे राईट साईडला. तर इथे आता टोल नाका आलेला आहे. तर टोल नाका किती आहे ते तुम्हाला मी सांगतो. कार जीप व्हॅन पासष्ट रुपये, हलके वाहन एकशे पंधरा. अरे असं काय होतं?
आता हॉटेल आराम इथे आता आम्ही थांबलोय नाश्त्यासाठी. थोडा नाश्ता वगैरे करून घेतो आणि मग वापस प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर खूप असं भारी आहे बघा इथे मोकळ्या जागेमध्ये हॉटेल आहे, वॉशरूम वगैरे पण आहे, चांगलं आहे. इथं वॉशरूम आहे बघा जे. तर मित्रांनो, कधी तुम्ही इथं जर mumbai अहमदाबाद जर प्रवास क- करत असाल तर इथं तुम्ही येऊ शकता या या हॉटेलमध्ये. पार्किंग वगैरे सगळी सुविधा आहे इथे आणि वॉशरूम, बाथरूम वगैरे सर्व एकदम क्लीन आहे, कुठेही घाण नाही आहे. तर हॉटेल आराम म्हणून आहे, हॉटेल आराम म्हणून आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण जाणार आहे, थोडा नाश्ता वगैरे करू आणि मग नंतर वापस प्रवासाला आपण चालू करणार आहे. हॉटेल आराम, इकडे गिफ्ट शॉप आहे, पान पान प्युअर व्हेज आहे, प्युअर व्हेज हॉटेल आहे बघा, जबरदस्त हॉटेल आहे बघा, जाम भारी आणि एकदम क्लीन आहे बघा, सारखे क्लीन करतात.
हे इकडं बसतं का?
तर सकाळचे आता सव्वा दहा झालेले आहे आणि इथं फक्त आता नाश्ता मिळतोय, जेवण नाही. जेवण बाराच्या नंतर मिळत असेल आहे ना. हां, तर आता आम्ही घेतलेलं आहे, आम्ही तिघांनी मेंदूवडा घेतला आहे आणि हिने डोसा घेतलेला आहे, मसाला डोसा. हॉटेल जबरदस्त आहे पण इकडे ए सी आहे ना? अच्छा, तर या बाजूला बघा ए सी आहे आणि ही नॉन ए सी आहे. तर तुम्ही ए सीमध्ये पण बसू शकता त्या बाजूला.
फॅमिलीसाठी.
फॅमिलीसाठी तर सगळं दोन्ही पण आहे का. आता आलाय आमचा मेंदूवडा आणि इथं मसाला डोसा. तर करूया आता सुरुवात या मी नाश्ता करायला. चमचा सगळं आहे इथे बघा, तुम्हाला लोणचं पण बघायला मिळेल बघा, वेगवेगळे लोणचं आहे, मुरंबा पण आहे, मँगो मुरंबा, चिल्ली लोणचं आहे बघा, स्वीट्स, लाईम, गार्लिक.
आंबा.
हम्म.
एकशे पंचेचाळीस रुपये, हे शंभरच्या पुढेच आहे. खाली पण आहे. ही मिडियम साईज आहे, ही छोटी साईज आहे आणि ही सगळ्यात मोठी साईज आहे खाली ती. आणि मुरंबा वगैरे बडीश हे सॉफ्ट पण आहे बघा. आणि इकडं चिप्स वगैरे ब-
टॅमॅटोची चिप्स.
भाकरवडी आहे. हे छोटे छोटे समोसे, हे कचोरी समोसा पण आहे, मिक्स फ्रूट केक आहे. सर्व इथं तुम्हाला पदार्थ ब- बघायला मिळतील. चिप्स वगैरे पण आहे बघा, सर्व आहे. तर चला आता प्रवासाला आता सुरुवात करूया आपण. आणि अजून तरी एकशे तीस एकशे चाळीस किलोमीटर असेल इथून surat. हा हायवे बघा पुढं. तर मित्रांनो, Mumbai surat महामार्गावरती जर तुम्ही प्रवास करत असाल तर आराम हॉटेल म्हणून आहे लेफ्ट साईडलाच आहे हायवेला. आणि इथं खरंच म्हणजे अ, अप्रतिम अ, नाश्ता जेवण वगैरे सर्व इथं मिळतं. आणि थोडं महाग आहे पण टेस्टी आहे आणि सर्व्हिस पण अ, खूप छान प्रकारे देतात ते. तर महाराष्ट्र हा चेकपोस्ट आहे आणि इथं बघा आतापर्यंत तुम्हाला एम एच एम एचच्या गाड्या दिसत होत्या. आता इथून पुढं तुम्हाला गुजरात गाड्या तुम्हाला दिसतील. काही क्वचित फक्त तुम्हाला एम एचच्या गाड्या दिसतील. तर ही आहे बाउंड्री महाराष्ट्र गुजरातची, महाराष्ट्र चेकपोस्ट.
इकडे तुम्हाला सर्व ठिकाणी खजुराची झाडं दिसेल बघा. खजुराची झाडे आणि काही आंब्याची पण झाडं आहेत, पण जास्त करून खजुराची झाडं तुम्हाला बघायला मिळेल इथं. तर इथं आता हायवेच्या बाजूला आम्ही सी एन जी भरायला आलेलो आहे. हे बघा या पेट्रोल पंपवरती, आणि अजून तलासरीमध्येच आहे, पालघर जिल्हा आहे. तर सी एन जी भरण्यासाठी इथं आलो आहे बघा. अच्छड गाव आहे, अच्छड. किती आहे?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो.
आणि तिथंच ठेव. एकशे वीस रुपये. आपल्या इकडं तेच चाललाय भाव. बारीक पण एक केसरी हा. हापूस नाही का? हापूस कसा आहे? नाही.
हा हा के केसरी आहे. कसं चाललंय आता आपण दमनमध्ये, आणि दमनमध्ये तुम्ही इकडं त्या बाजूला राईट साईडला जर बघाल तर इथं पूर्ण तुम्हाला आंब्यांचे पूर्ण स्टॉल इथं लाईनीत तुम्हाला बघायला मिळणार आहे हायवेवरती. त्या बाजूला जास्त आहे, या बाजूला पण आहे पण कमी आहे खूप. त्या बाजूला जास्त स्टॉल तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा बोरियाच टोल इथे आलेलो आहे, आता पोचलोय इथून आता. तर बोरिया बोरियाच ना, बोरियाच होता, बोरियाच टोल.
पलसाना इथे आता पोहोचलोय आम्ही आणि आता इथून बघा, इथून लेफ्ट मारलं तर Surat आहे
काय Surat पुढं आलं का?
ते इथं हॉटेल होतं बरं का ते मोठं.
आणि सचिन वगैरे सर्व इथून लेफ्ट मारल्यानंतर आहे आणि सरळ जातो तो, हा सरळ जातो तो अहमदाबादला आहे आणि हा लेफ्ट आहे बघा.
नाही हॉटेल.
Turn left on Palsana
हा Sachin, Surat, पलसाना, ही पलसाना चौक आहे.
hotel बघ पहिले कुठं इथं होती कोपऱ्यावर.
तोडलं ते.
थांब थांब, असेल ना मग आतमध्ये कुठंतरी गेला असेल.
नाही नाही, चला पुढं.
तोडलं कोपऱ्यात होतं.
Meters, turn left onto the National Highway ten kilometers.
नको जेवण आलं.
Surat चोवीस किलोमीटर आहे. आपल्याला Surat ला नाही जायचं आहे, आपल्याला जायचं आहे सचिनला आणि सचिनमध्ये त्यांची बिल्डिंग आहे.
आता एक टोल नाका लागन, वरून ब्रिजवरून खाली उतरायची गाडी.
हम्म.
Continue on National Highway
त्याला नवीन टोल नाका झाला ना,
ते बरं डोक्यात राहत टोल नाका.
लय मोठा बनवलाय नवीनच. क्या करीत होती ना, आपण आलो होतो त्याला.
हम्म, हे बघ, सतरा मिनटं आहे. नऊ पॉईंट नऊ पॉईंट थ्री किलोमीटरला लेफ्ट मारायचं आहे.
जाऊ दे सरळ आता. हॉटेल बघत बघत चालू पुढं आहे.
तिथं मरणारी
ते इथे एक हॉटेल आहे पण नाही,
पुढं
ढाबा इथे
हा ते ढाबा टाईप आहे.
मध्ये कायच हॉटेल.
ड्रायव्हर लोकांचं, बाहेरच्या गाड्या येतात.
Surat तेवीस, हजिरा सत्तेचाळीस.
तुझ्या जवळ जाणार.
मस्त आहे, आजूबाजूला हिरवगार आहे, शेती आहे, झाडी आहे. Surat ला मात्र भारी आहे ना इकडं गुजरातमध्ये.
Continue on National Highway for forty kilometers.
गाणं लावून ठेवलं.
तर हे आहे पॅलेस.
राजा अभिषेक सिटी.
अहो, इकडं माझी
घ्या पुढून, घ्या पुढून, पुढून राईट आहे.
पुढून राईटला आहे ना इथे.
तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत आणि बहिणीच्या इथे. आणि आपण आजचा प्रवास बघितला तो kalyan to surat, म्हणजे सचिन आहे surat काही किलोमीटर अंतरावरती आहे. तर हा व्हिडिओ इथेच आपण एंड करणार आहोत आणि कंटिन्यू बघा हा व्हिडिओ पुढचा पार्ट. आपण इथला आजूबाजूचा परिसर आपण बघणार आहोत इथला राजा अभिषेकचा. आणि व्हिडिओला नक्की मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त. ही आहे बहीण आहे.
आतमध्ये घुसून.
हे.
<laughs>
नंतर लावू.